कॅनल गळतीमुळे ऊस शेतीचे नुकसान, शेतीला आले तलावाचे स्वरूप. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथील बोरी धरण कुरनुर प्रकल्प, नळदुर्ग येथील सिंचन प्रकल्पाच्या कॅनलला गल गळती लागल्यामुळे कॅनल लगत असलेल्या प्र प्रमोद गोगावे या शेतकऱ्याच्या सात एकर शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. या गल गळतीमुळे पाणी थेट शेतात गेल्याने ऊस शेतीला तलावाचे स्वरूप आले आहे. याबाबत सहाय्यक अभियंता पाटबंधारे विभाग कुरनुर प्रकल्प यांच्याकडे दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी लेखी तक्रार केली आहे, परंतु या तक्रारीकडे अधिकाऱ्याचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. पाणी शेतामध्ये गेल्यामुळे ऊस शेतीचे मोठे नुकसान होत असून ऊस जाग्यावर सडून जात आहे. होणाऱ्या नुकसानीस अधिकारी जबाबदार असून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी व गळतीचे काम करावे अशी मागणी शेतकऱ्याकडून करण्यात आली आहे. धन्यवाद.